नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इको क्लब अंतर्गत आपल्या शाळेची नोंदणी कशी करायची. कारण आपल्याला माहीत आहे एक पेड माँ के नाम या अंतर्गत संपूर्ण भारतभर मोहीम चालू आहे. तर त्यासाठी शाळेची नोंदणी करायची असते. ती नोंदणी कशी करायची हे सविस्तर आपण या लाईव्ह व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यासाठी आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ. या ठिकाणी मी गुगलमध्ये जातोय आणि या ठिकाणी इको क्लब इको क्लब या ठिकाणी बघा, या ठिकाणी इको क्लब रजिस्ट्रेशन मी एवढाच शब्द टाकतोय. हा शब्द टाकल्यानंतर इको क्लब डॉट एज्युकेशन ही एक वेबसाईट होते. यावर मी ही जी पहिलीच वेबसाईट आहे login eco club मिशन life, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, मोबाईलच्या वरच्या बाजूला लॉग इन हा शब्द दिसत आहे आपल्याला या तीन रेषेच्या बाजूला. यावर क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तीन ऑप्शन आलेले आहे. पहिला ऑप्शन आहे स्कूल लॉग इन, तर आपल्याला पहिल्याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला आपल्या शाळेची नोंदणी करायची आहे. मी यावर क्लिक करतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा स्कूल लॉग इन या ठिकाणी मी लिहिल्यानंतर या ठिकाणी युडायस कोड मला विचारत आहे. मी युडायस कोड टाकून घेतो. आपण सुद्धा युडायस कोड आपल्या शाळेचा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी शाळेचा युडायस कोड टाकलेला आहे आणि याला मी आता कंटिन्यू म्हणतोय. आपण सुद्धा कंटिन्यू म्हणायचं आहे. कंटिन्यू म्हटल्यानंतर या ठिकाणी बघा एक ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवरती येईल. तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकायचा आहे. आता मी ओ टी पी टाकून घेतला आहे आणि कॅप्चा सुद्धा या ठिकाणी टाकून घेतोय. या ठिकाणी बघा शाळेचा युडायस कोड आहे, नंतर मोबाईलवर ओ टी पी आला तो या ठिकाणी टाकून घेतला, नंतर या ठिकाणी कॅप्चा कोड टाकून घेतला. हे सर्व प्रोसिजर केल्यानंतर आता आपल्याला सबमिट म्हणायचं आहे आणि त्या ओ टी पीची वेळ जवळपास पाच मिनिटे असते, त्यामुळे पाच मिनिटाच्या आत ही प्रोसेस व्हायला हवी, नाहीतर पुन्हा आपल्याला रिसेंड ओ टी पी करावे लागेल. तर मी आता लॉग इन म्हणतोय, सबमिट म्हणतोय. या ठिकाणी बघा सबमिट आहे, याला मी सबमिट म्हणतोय.